सांगली लोकसभेची जागा काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी पक्षाला सोडलेली आहे. मात्र स्वाभिमानीकडून कोणाचंही नाव जाहीर होणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. स्वाभिमानीच्या चिन्हावरती काँग्रेसचे विशाल पाटील लढण्याची शक्यता आहे किंवा स्वाभिमानीच्या गोपीचंद पडळकर यांना देखील उमेदवारी मिळू शकते. आज राजू शेट्टी उमेदवाराच्या नावाची घोषणा करणार आहेत. उमेदवार कोण याचा निर्णय नसला तरी स्वाभिमानीच्या चिन्हावरच तो निवडणूक लढेल हे मात्र निश्चित असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलंय. काँग्रेसच्या कार्यकर्त्याला स्वाभिमानीची उमेदवारी देण्याची आपली तयारी देखील त्यांनी दर्शवली आहे. काँग्रेसचे माजी मंत्री प्रतीक पाटील आणि त्यांचे भाऊ विशाल पाटील यांनी वेगवेगळ्या भूमिका मांडल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना उमेदवार देण्यासाठी चाचपडत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. प्रतीक पाटील यांच्यासोबत आपले मैत्रीचं नातं आहे, त्यामुळे त्यांच्याकडून योग्य सहकार्य मिळेल अशी प्रतिक्रिया राजू शेट्टी यांनी दिलेली आहे.
Maharashtra मध्ये 48 पैकी 2 जागा आघाडीनं स्वाभिमानीला द्यायचं ठरवलं आहे. त्यातली दुसरी जागा ही सांगलीची आहे. काँग्रेसच्या एखाद्या इच्छुक कार्यकर्त्याला स्वाभिमानीची उमेदवारी द्यायची आमची तयारी आहे, परंतु एकमतानं ते व्हावं अशा पद्धतीनं प्रयत्न चालू आहे. की सांगलीची जागा ही स्वाभिमानीचीच जागा आहे, उमेदवाराच्या नावाबद्दल चर्चा होऊ शकते. प्रतीक पाटील माझे अतिशय घनिष्ठ असे मित्र आहेत, भावासारखे आहेत आणि त्यांचं नातं माझं नातं राजकारणाच्या पलीकडचं आहे. ते वेगळ्या पक्षात आहेत, मी वेगळ्या पक्षात आहेत. आता तर त्यांनी त्यांच्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे, पण व्यक्तिगत नात्यात आणि मैत्रीत फरक पडत नाही.